नमस्कार. देविकाने ज्या कोणा नकली ॲक्टरला घरी आणलेलं असतं स्वतःचं अंकल बनवून, तो तर आता जोकरसारखाच घरात वागत असतो. त्याच्या त्या जोकरसारख्या वागणाऱ्या पद्धतीमुळे कुणालाही देविकाचा अंकल आहे असं वाटत नसतं. ते मीरा म्हणत असते, अहो तुम्हाला काय वाटतंय, हा आलेला माणूस खरंच देविकाचा अंकल असू शकतो का? त्यावर सत्या म्हणत असतो, खरं तर धूमकेतू याच्याकडे बघून असं वाटतंय हा कोणत्या तरी सर्कसमधला जोकर आहे. त्यावर लगेचच आता मीरा हसू लागते. तेवढ्यात आजी म्हणत असते, सत्यजित मला असं वाटतंय अगदी बरोबर बोलतोस तू. मला या माणसावर अजिबातच विश्वास नाहीये की हा देविकाचा अंकल असू शकतो म्हणून. त्यावर सत्या म्हणत असतो, कसं आहे ना आजी, या देविकावर विश्वास ठेवणं म्हणजे वेगळाच प्रकार आहे, एका अंधारामध्ये अंधार नाहीये म्हणण्यासारखं. त्यावर लगेचच आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, ए सत्या गप्प बस ना, उगाचच नको तिथे शहाणपणा कशाला करतो तू, तुला काय करायचं आहे? ती म्हणते ना तो तिचा अंकल आहे तर अंकल आहे. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, ए फुसक्या जरा लांबच राहा माझ्यापासून, चुकून जर एक हात मारला ना तुला तर कुठे गायब होशील ना काय कळणार नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, तू ना फक्त मारधोडीच्याच गोष्टी कर, बाकी तुला काय करता येतं रे? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, आई आई तुम्ही म्हणत होतात ना, बघा माझे अंकल परदेशातून काय काय घेऊन आलेत. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, थांब देविका, मला आधी खरं वाटत नाहीये की हा माणूस तुझा अंकल आहे. त्यावर देविका मनापासून घाबरते. ती म्हणत असते, आजी असं का वाटतंय तुम्हाला? बघा ना, फॉरेनची लोक जशी राहतात अगदी त्याचप्रमाणे वेशभूषा त्यांनी केली आहे. त्यावर मात्र आजी म्हणत असते, अच्छा केली आहे म्हणजे इथं केली आहे ना, खरा फॉरेनर माणूस नाही आहे ना हा. त्यावर आता तो देविकाचा अंकल म्हणत असतो, ओल्ड गोल्ड बेबी जाणे देना. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए तू असशील देविकाचा अंकल, माझ्या आजीशी नीट बोलायचं. त्यावर लगेचच आता तो हात जोडून म्हणत असतो, I am so sorry, चूक झाली असेल माझ्याकडून. त्यावर देविका म्हणत असते, आजी माझ्या अंकलला माफ करा ना मोठ्या मनाने. आणि अशातच आपण पाहतोय मीराला आता आजीने बाजूला घेत म्हटलेलं असतं, मीरा देविकाच्या आईला जरा फोन लाव ग, म्हणजे ती मावशी येते बघ, ती देविकाची आईच आहे, तुला आणि मला कळलंय ना आधी. त्यावर मीरा म्हणत असतो, हो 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 आजी. आणि लगेचच आता मीराने थेट आजीच्या सांगण्यावरून देविकाच्या आईला फोन लावून बोलवून घेतलेलं असतं.
अचानकपणे सगळं काही विचारलेलं असतं की देविकाचा कोणी अंकल परदेशात राहतो का? त्यावर देविकाच्या आईने स्पष्टपणे म्हटलेलं असतं, अजिबात नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आजी म्हणत असते, पाहिलंस मीरा, मी तुला म्हटलं होतं ना, हा आलेला जोकर तो मला विदूषकच वाटतोय, तुम्ही ज्याला जोकर म्हणता. त्यावर मीरा म्हणत असते, आजी तुझी नजर म्हणजे साधीसुधी नसणार, माहिती आहे मला. आणि अशातच आपण पाहतोय थेट मीराने आता आजीसकट त्या देविकाच्या आईला आत नेलेलं असतं. अचानकपणे समोर आलेल्या आपल्या आईला पाहून देविका हादरते आणि अशातच आता मीरा म्हणत असते, काय मग देविका, यांना ओळखलंस का, कोण आहेत या? त्यावर मात्र बोबडी वळलेल्या देविकाला काहीच बोलता येत नसतं. अशातच आपण पाहतोय देविकाला आता थेट तिचा अंकल म्हणत असतो, काय ग ए देविका बेबी, कोण आहे ही ओल्ड लेडी? त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, ही ओल्ड लेडी माहीत नाही तुला, तुझी बहीण आहे ती, तुझी बहीण. त्यावर मात्र आता तो देविकाचा अंकल म्हणत असतो, काय बी काय बोलताय. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बोल देविका, हा अंकल खरा आहे का तुझा? त्यावर देविकाची बोबडी वळलेली असते. देविकाला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. देविका लगेचच म्हणत असते, ही कोण आहे बाई? आणि अशातच आता देविकाच्या आईने साटकन देविकाचं थोबाड फोडलेलं असतं आणि ती बोलू लागते, बस कर तुझी नाटकं, कित्येक वर्षापासून तुझी नाटकं पाहते मी, तुझा स्वतःचा मुलगा असूनही तू त्याच्यावर प्रेम करत नाहीस, त्याला स्वतःपासून दूर लोटलायस तू, कधी त्याला भेटायला येत नाहीस, आणि मी मीही तुला जड झाले का? कोण आहे ही बाई असं म्हणतेस तू? त्यावर मात्र आता थेट देविका म्हणत असते, का मारताय तुम्ही मला? अशातच आता आजी म्हणत असते, देविका नाटकं बस कर, ही आलेली बाई तुझी आई आहे, तुला चांगलंच माहिती आहे, आमच्या समोर नको ती नाटकं करू नको. तुला एक मुलगा देखील आहे राजवीर नावाचा, आणि हे आम्हाला खूप आधी कळलंय, फक्त तुझ्या तोंडातून तू कधी सांगणार याची वाट पाहत होतो. त्यावर लगेचच आता देविका रडू लागते. लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय चाललंय का हे सगळं, काय ऐकते मी देविका हे? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब जे खरं आहे तेच तुम्ही ऐकताय. त्यावर मात्र आता निरूपाला एकदम धक्का बसतो. ती म्हणत असते, बाप रे, म्हणजे माझ्या पंकजचं लग्न एका लग्न झालेल्या बाईबरोबर झालंय, तेही तिला एक मुलगा आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपाला आता चक्कर यायचीच बाकी असते. अशातच आता तो आलेला देविकाचा अंकल तिथून गपचूप पळण्याचा प्रयत्न करत असतो, पण दाराशीच सत्या दाराजवळ एकदम डॅशिंगमध्ये उभा असतो. देविकाचा अंकल हळूच सत्याच्या हाताखालना पळणार असतो. सत्याने त्याच्या कमरेत हात घालत त्याला पुढे ओढलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, थांब रे बाबा, अजून तुझा रोल संपलेला नाहीये, कुठं पळतोस तू? देविकाचा अंकल आहेस ना तू? राहा जरा चार दिवस, पाहुणाचार घे इकडचा. त्यावर तो म्हणत असतो, नको नको, जरा मी आलोच बाहेरनं जरा. त्यावर मात्र देविका देविकाला आता सत्या म्हणत असतो, काय गे बबडे, काय मग या अंकलला काही टिप्स देणारच की नाही? त्यावर लगेचच आता साटकन सत्याने त्या देविकाच्या आलेल्या अंकलच्या कानाखाली मारलेली असते. त्यावर तो म्हणत असतो, मारताय का मला? त्यावर देविका म्हणत असते, ए ए सत्या, सोड ना माझ्या अंकलला. त्यावर लगेचच आता देविकाची आई म्हणत असते, गप्प बस ग खोटारडे, माझ्या आणि माझ्या मु नातवाशिवाय तुझ्या या जगात कोण आहे ग? कोण हा अंकल? खोटं नातं जोडून या घरात तू कोणालाही आणशील का? त्यावर मात्र निरूपा डोक्याला हात लावते. ती बोलत असते, म्हणजे परदेशामध्ये देविकाचे वडील पैसेवाले नाही आहेत, त्यांचा खूप मोठा बिझनेस नाही आहे. त्यावर लगेचच आता देविकाची आई म्हणत असते, अहो ताई, माझ्या गळ्यात बघताय ना, माझ्या नवऱ्याला जाऊन कित्येक वर्ष झाली. महिने तुम्हाला खोटं सांगितलं असेल की तिचा बाप परदेशात खूप मोठा पैसेवाला आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, अरे माझ्या कर्मा, म्हणजे मला अशी सून लाभली आहे जी तर आधीपासूनच भिकारडी आहे. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुमच्याकडे काय होतं, तुमच्याकडे काय आहे, त्यापेक्षा तुमची आलेली सून तुम्हाला सपोर्ट करते, ती पण येत्या काळामध्ये काही ना काही कमवेल, विश्वास ठेवा तिच्यावर आणि तुमचा तुमच्या मुलावर विश्वास पाहिजे ना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.